राष्ट्रीय महामार्ग 6वर भीषण अपघात. अपघातात चालकाचा अक्षरशः दाबला जागेवरच मृत्यू. नागरिकांच्या मते टँकर चालकाने प्रसंगावधान राखून आपल्या जीवाची तमा न बाळगता विसरवाडी गावातील नागरिकांचे प्राण वाचवले. गुजरात राज्यातील टँकरमध्ये खाद्यपदार्थात वापरत असलेला तेल असल्याची माहिती मिळत आहे. धुळ्याकडून गुजरातकडे जाणारा टँकर क्रमांक GJ 12 BT 5012 हा गुजरातकडे जात असताना विसरवाडी गावात टँकरचा भीषण अपघात झालाय. मृत चालक नमामे मेहबूब काठात राहणार दुजोडिया पाली राजस्थान येथील आहे. प्रसंग अवधान राखून चालकाने पुलाचं बांधकाम सुरू असलेल्या भिंतीवर टँकर जाऊन ठोकला गेला. त्यात चालकाचा जागेवरच मृत्यू झाला आहे. अन्यथा बसस्थानक परिसरातील नागरिक, पानटपरी चालक यांची अतोनात नुकसान होत जीवितहानी होण्याची शक्यता होती. प्राथमिक माहितीनुसार टँकरमध्ये खाद्यपदार्थात वापरला जाणारा तेल असल्याची शक्यता आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते यांनी चालकाला टँकरमधून काढत सामाजिक बांधिलकी जोपासलेली दिसते. पुढील तपास विसरवाडी पोलीस करत आहेत. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी युनुस खलिफा, विसरवाडी.